मित्रांनो, A&V Creation कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या या चॅनलवर जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील आपले जुने धडे ऐकण्यासाठी मिळतील. आज जो मी धडा तुम्हाला वाचून दाखवणार आहे त्या धड्याचं नाव आहे दावं. हा धडा इयत्ता 7वीच्या मराठी जुन्या बालभारती पुस्तकातील आहे. या धड्याचे लेखक शंकर बाबाजी पाटील हे आहेत. जुनी गोष्ट आहे, माझ्या लहानपणी घडलेली. तेव्हा मी 7 वर्षांचा असेन, कारण पाडव्याच्या मुहूर्तावर नुकतेच शाळेत नाव घातले होते आणि मी इन्फंट्रीच्या वर्गात बसत होतो हे आठवते. त्या दिवसात मला एक विरंगुळाचे ठिकाण होते, ते म्हणजे आमच्या जनावरांचा गोठा. तिथे तासन तास माझे मन रमायचे. आमच्या घराला लागूनच हा गोठा होता. चांगली 15-20 जनावरे दावणीला होती. 2 बैलजोड्या, 6 म्हशी, 2 गायी आणि 3-4 वासरे असा आटाला होता. या गोठ्यात माझा एक सवंगडी होता. ज्या दिवशी माझे शाळेत नाव घातले त्याच दिवशी पाडव्याच्या मुहूर्तावर तो जन्माला आला होता. आमच्या ढवळ्या गायीने एका नामी खोंडाला जन्म दिला होता. त्याचे नाव ठेवले होते सोन्या. हा सोन्या अगदी आपल्या आईसारखाच होता. काळा बाळा, त्याच्या काळ्या रंगावर ते पांढरे ठिपके फार उठून दिसायचे. त्या काळ्या रंगाला एक छान लकाकी होती. रंधा मारलेल्या शिसवी लाकडावर तेल लावावे तशी ती दिसायची. त्यावर ते पांढरे शुभ्र ठिपके फार शोभून दिसायचे. खोंड फार चलाख होता. जरा कुठे खुट्ट झाले की लगेच कान टवकारायचा. त्याच्याकडे टुकू टुकू बघत राहावेसे वाटायचे. मी जवळ गेलो की आपल्या पुढच्या 2 पायावर भार देऊन तो घाईघाईने उठून उभा राहायचा आणि आपली एवढीशी काटेरी जीभ काढून मी पुढे केलेल्या हाताला चाटू लागायचा. त्या स्पर्शातली ऊब मला अजून आठवते. लगळ करणारी ती इवलीशी जीभ अजून डोळ्यांपुढे येते. मग मी त्याच्या मानेखालची पोळी खाजवत उभा राहायचा. कोटाला मोठी बटणे लावावीत तशी दिसणारी त्याची ती नुकती उगवणारी शिंगेही मला मोहित करायची. बोटांनी दाबली की ती मऊ लागायची आणि त्यांची गंमत वाटायची. या सोन्याच्या गळ्यात गळा घालून मी तासन तास त्या गोठ्यात रमून जायचा. सोन्याची माझी छान गट्टी जमली होती.
एक दिवस असा आला की माझ्या या सगळ्या आनंदावर विरजणच पडले. दावणीचे बैल सोडून आमच्या या सगळ्या जनावरांना वडिलांनी राखोळी लावली. 10-12 वर्षांचा एक पोरगा रोज सकाळी येऊन गोठ्यातली ही जनावरे घेऊन जायचा आणि संध्याकाळी दिवस मावळायला परत आणायचा. आमच्या गावाला लागून कडमकाईचा एक डोंगर होता. त्या डोंगराच्या आसपास अनेक ओढे नाले होते. दूरवर माळ पसरलेला होता. मृग चांगला पडून गेला म्हणजे ओढे नाले यांच्या दोन्ही काठांना चांगले हिरवेगार गवत उगवायचे आणि डोंगराच्या पायथ्याला पसरलेला माळ हिरवागार गालीचा पसरावा तसा दिसायचा. गावची जनावरे दिवसभर या माळावर चरत असायचे. राखोळी घातली की घरची वैरण कमी लागायची. आमची जनावरे ही दिवसभर या माळावर चरायला जाऊ लागली आणि दिवस दिवसभर गोठा रिकामा भकास उदास दिसू लागला. उगवलेला दिवस लवकर मावळेनासा झाला. जनावरे संध्याकाळी कधी परत येतात आणि माझा सोन्या मला कधी दिसतो असे होऊन जायचे. ही जनावरे कधी दिवसाबरोबर यायची तर कधी दिवस मावळून कडूस पडल्यावर यायची. एकदा दिवस मावळला तरी जनावरे परतली नव्हती. सोन्याची वाट बघत मी उंबऱ्यातच बसलो होतो. एवढ्यात आईने कशाला तरी हाक मारली. मी आत गेलो. ती दिवाबत्तीची तयारी करत होती. कंदिलाची काच पुसता पुसता ती म्हणाली, बाबा, त्या डब्यातले बाटलीभर राखेल तेवढं काढून घे. मी या कामाला लागलो आणि बाहेरच्या अंगणातून राखोळीच्या पोराची हाक आली. पाटलीनबाई, जनावरं आली हो, सगळी दावणीला बांधा, मी जातो हो. बसल्या जागेचनच आई मोठ्याने म्हणाली, जा बाबा जा, बांधतो आम्ही. ही साद ऐकताच सोन्याला बघण्यासाठी हातातलं काम तिथेच सोडून मी धावत बाहेर गेलो आणि पळतच गोठ्यात शिरलो. दिवसभर चरून पोटे टुम्म करून आलेली जनावरे आपापल्या जागेवर जाऊन शांतपणे दावणीला उभी होती. कोणी डोळे झाकून रवंथ करत होती. माझा सोन्या मात्र मला तिथं कुठंच दिसत नव्हता. सोन्या, सोन्या अशा हाका मारूनही बघितल्या. एका हाकेला धावत येणारा सोन्या कुठे गडपच झाला होता. सबंध गोठा मी तीन तीनदा पाहिला. चाऱ्याजवळचा आडोसाही बघितला. सोन्या गोठ्यात नाही हे बघून छातीत धडधड सुरू झाली. बाहेरच कुठे रेंगालाय का हे तरी पाहावे म्हणून मी घाईने गोठ्यातून बाहेर आलो.
आजूबाजूला बघू लागलो. एवढ्यात आई जवळ येऊन म्हणाली, काय रे बाळा, आचारी का बिचारी होऊन असा का बघत राहिलास? घाबऱ्या आवाजात मी म्हणालो, अगं आई, आपला सोन्या गोट्यात नाही. तीही आचारी का बिचारी झाली. एवढ्यात सोन्याची आईही हंबरू लागली. त्या हंबरणाऱ्या गायीकडे बघत आई म्हणाली, बाई, असं कुठं ठेवून आलीस तू तुझ्या लेकराला? कशी इसरलीस त्याला? आणि माझ्याकडे वळून बघत ती म्हणाली, बाबा चल, आजूबाजूच्या गल्ली बोळात कुठं हाय का बघू. आजूबाजूचे सगळे बोळ आणि गल्ल्या फिरून आलो. पाक सबंध गाव आम्ही पालथे घातले. वरावरा सगळीकडे हिंडून परत माघारी आलो. त्या गोठ्याकडे बघवत नव्हते. गाय एकसारखी हंबरत होती. आपल्या सोन्यासाठी टाहो फोडत होती. काय करावे हे आम्हालाही कळत नव्हते. मी रडकोंडीला येऊन दाराच्या एका पायरीवर गप बसून राहिलो. आईही अंगणात उभी राहून ज्याला त्याला सांगू लागली. बघता बघता ही बातमी गावभर झाली. 50-50 लोक घरापुढे गोळा झाले. सांगावा मिळताच आमचे आप्पाही मळ्यातून घराकडे आले. घरात न जाता बाहेर पायरीवरच बसले. ढग गडगडावा तसे ते गरजले. जनावरं आल्या आल्या सगळं नीट बघायचं नाही का? त्या पोराला विचारायचं नाही कुठं आहे वासरू म्हणून? यावर आई कशी बशी म्हणाली, येऊन बघूस तर पोरगं गेलं आणि मग कुणाला विचारायचं? विचारात आमच्या कर्माला. असा ताव काढत ते आईवर पुन्हा खेकसले. आणि मग आमच्या एका गड्याला म्हणाले, चंद्रप्पा, जा त्या राखोळीच्या पोराला घेऊन ये. दारापुढचे अंगण माणसांनी भरले होते. जातोय कुठं, सापडलं कुठं तरी चुकलं असेल असे म्हणून लोक धीर देत होते. एवढ्यात राखोळीचा पोरगा आला. त्याच्या पाठोपाठ त्याची आई, आजी असे सारे लटांबर आले होते. त्याला बघितल्या बघितल्या वरच्या पट्टीत सूर लावून आप्पांनी विचारले, वय रे हेंद्रिया, ही कसली राखण तुझी? कुठं गेला रे खोंड आमचा? आप्पांच्या आवाजानेच ते गार झाले. त्याच्या तोंडातून शब्दच फुटेनासा झाला. हातपाय थरथर कापायला लागले. मग त्याची म्हातारी आजीच धीर करून म्हणाली, नकाजी पाटील त्याच्यावर तावदारू, ते पहिलंच भिवून गाबागाब झालंय. आप्पा उसळून बोलले, तावदारू नको तर काय मग? त्याच्या तोंडावरनं हात फिरून विचारू, वय र माझ्या लेकरा बाळा, असे बोलू भय म्हातारे? यातून काही निष्पन्न होईना. हे पाहून एकजण म्हणाला, हे बघा पाटील, हे एरंडाचं गुऱ्हाळ काय फायद्याचं? आप्पांनी विचारले, मग करूया तर काय म्हणता?
असं करू, गावातनं 2 बत्त्या घेऊ, ह्या पोराला बी संगट घेऊ आणि कुठं कुठं चरायला गेलती तो माल सगळा पालथा घालून येऊ. ह्याला दुजोरा देत दुसरा एक जण म्हणाला, वय जाताय कुठं, पार सगळा माळन माल ढवळू की. अप्पांना ही गोष्ट पटली. मग वेळ न लावता गाडी पाठवून दोन दोन तिथे 4 बत्त्या मागवल्या आणि रात्री 8च्या सुमाराला 50-75 लोक सोन्याला बघायला माळाकडे निघाले. मी येऊ का बरोबर असे विचारले तर नको म्हणतील. अंधारात तुझा आणि तिथं काय गटलं पुरलंय असे विचारतील. हे लक्षात घेऊन अप्पांच्या ध्यानात येणार नाही अशा बेताने मी त्या गर्दीत घुसलो. कुणाच्या तरी आडाआडाने चालत राहिलो. गाव मागे राहिले, अंधारात बुडून गेले. बत्तीच्या उजेडात आम्ही माळावर आलो. बघावे तिकडे आभाळागत पसरलेला माळ तुडवावा तितका थोडाच होता. राखोळीचा पोरगा म्हणेल तिकडे जात होतो. रात्री 8चे 9 झाले, 9चे 10 झाले. पाक सारा माल तुडवून कडमकाईच्या डोंगराजवळ आलो. एक भला मोठा राक्षस अंधारात मांडी घालून बसावा तसा तो डोंगर दिसत होता. रात्रीचे 11 वाजून गेले. डोंगराच्या पायथ्याला पसरलेला माळ सगळा पालथा घालून झाला. सगळ्यांचीच निराशा झाली. मग एके जागी बसून थोडा वेळ खल केला आणि ओढ्यावगळीने तपास करत जायचे ठरले. काही जण ओढा बघत निघाले, काहींनी ओहळ धरले. त्यांच्या काटाकाटाने आम्ही जाऊ लागलो आणि एकाएकी माझ्या अंगावर काटा उभा राहिला. नकळत माझ्या तोंडातून किंकाळी बाहेर पडली. एकाएकी ती किंकाळी ऐकून सगळे घाबरून घट्ट झाले. काय झाले काय झाले करत सगळेच माझ्याकडे धावले. गच्च डोळे मिटून आणि तोंड कोणाच्या तरी धोतराच्या सोग्यात खुपसून मी कसा बसा बोललो, तिथं कोणतरी बसलंय. अरे कुठं, काय, कोण बसलंय असं लोक विचारायला लागले. बरोबर अंदाज करत कोणीतरी म्हणाले, अहो हे बघा, ह्या वाघफाळ्याच्या गड्ड्याला बघून भ्याला असेल. हे ऐकून जरा धीर आला. हळूच डोळे उघडून बघितले तर खरोखरच वाळलेल्या वाघफाड्याचा एक भला मोठा गड्डा मला दिसला आणि मनावरचे दडपण गेले. हे दडपण गेले आणि दुसरे आले. एके ठिकाणी गर्दी झालेली बघून बाजूच्या दुसऱ्या ओहळातून चाललेले आमचे आप्पा आणि त्यांच्याबरोबर 10 लोक धावत आमच्याकडे आले. मला बघून आप्पा चपापले. काय बोलावे हे त्यांनाच कळेनासे झाले. ते मला म्हणाले, तू र कसा? काही न बोलता मी गप्पच उभा राहिलो. तोंड उघडून बोलणार काय? मग पुन्हा त्यांनीच विचारले, अरे मला एक कळू न देता गुपचूप आलाईस, तुझ्या आईला तर सांगून आलायस का?
न बोलता मी नुसती नकारार्थी मान हलवली आणि कपाळावर हात मारून आप्पा म्हणाले, काय इदर कल्याणी पोरगर तू, मला एक नाही तर नाही, निदान घरात आईला तर सांगून यायचं नाही? अरे तू आणि कुठं गडप झालास म्हणून काळजी करत बसले असेल किती. मध्येच कोणीतरी भर घालत म्हणाले, अहो आईचा आतडा आहे ते, काळजी करणार तर साधी नाही, हराण काळजी. आणि बत्तीच्या उजेडात खाली वाकून माझ्या पायांकडे बघत आप्पा म्हणाले, पोरा हे र काय, पायात काही न घालता अनवाणी आलायस, एवढं काय लागलं पायाला? रगात बघते. आणि लोकांकडे बघून म्हणाले, टिक्कीचा पाला कुठं दिसतो काय बघा. मग कोणीतरी टिक्कीचा पाला आणून त्याचा रस माझ्या त्या अंगठ्यावर पिळला, त्या पाल्याचाच लेप त्याच्यावर बसवला. एवढा उपचार झाला. आणि मग माझ्याकडे पाठ करून खाली बसत आप्पा म्हणाले, बाबा बस पाटकुळीवर, झालं एवढं रगड झालं, चला आता गप घरला जाऊ. मी मुकाट्याने पाटकुळीवर बसलो. सगळ्यांचाच हिरमोड झाला होता. एवढे हिंडल्याचा काही फायदा झाला नव्हता. सगळेच अबोल होऊन पाय उचलत होते. मध्यान रात्र उलटल्यावर आम्ही घरी आलो. आई, अक्का, मावशी आणि शेजारच्या चार बाया डोक्याला डोकी लावून अंगणात बसून होत्या. आम्ही जवळ आलो आणि आईचा हुंदका कानावर आला. आप्पा म्हणाले, काय झालं काय, असं का आहे? कशी बशी उठून आई म्हणाली, जरा चला की गोठ्यात बघा चला. सोन्या गावला नाही ना हो? काही न बोलता आईबरोबर आम्ही गोठ्यात गेलो. सगळीकडे दूध पसरून गोठा सगळा दुधाने पांढरा दिसत होता. आप्पांनी विचारले, दूध सांडलं होय? आणखी एक हुंदका देऊन आई म्हणाली, कशी असती आईची माया बघा, दूध कुठं सांडतंय. अहो सोन्याच्या आईचा पाना हाय ह्यो. आपोआप सडातनं धारा गळाल्यात. एकाएकी आप्पांनी विचारले, अगं पर दावणीची गाय कुठं आहे? बघा की कशी दावं तोडून पळून गेली या. हंबारली हंबारली आणि एकाएकी गप्पच झाली. हे बया आवाज काही ना म्हणून गोठ्यात जाऊन बघते तर हे असं दिसलं. दावणीचे ते तुटके दावे हातात घेऊन चुकचुकल्यागत करत आप्पा म्हणाले, काय म्हणायचं तर काय ह्याला, अंगठ्या एवढं दावं तोडून ती पळाली तर कशी असल. झोका दिल्यागत एक हात हलवून तो माझ्या तोंडाजवळ आणला आणि माझ्या गालाचा एक गचवाटा घेत आई म्हणाली, अहो मायाच असते आईची तशी, ह्या लेकरासनी काय आहे त्याचं, बघा कसा पाटकुळीवर बसलाय निवांतपणे. उतर उतर माझ्या काळा.
अरे सांगून जायचं नाही, असं म्हणून तिनं उचलून मला पोटाशी धरले आणि हपापल्यागत माझ्या तोंडावरून हात फिरवत म्हणाली, अरे घाबरून घट्ट झाले होते की र मी इकडं. म्हणलं तू आणि कुठं बेपत्ता झालास? एक सोडून 7 पिळं पडली की र माझ्या हातड्याला. ठरवलं आता तुझ्या संग बोलायचं नाही, पण नाही र, माझं मन तेवढं घट्ट माझ्या सोन्या. मला भडभडून आले, एकाएकी डोळे डबडबले आणि कसाबसा आई म्हणून मी तिच्या गळ्यात पडलो. आणि कितीतरी वेळ आम्ही दोघेही मुसमुसून रडत राहिलो. आणि अचानक समोर पाहतो तर गळ्यातलं दावं तुटलेल्या स्थितीत वासरासह गाय अंगणात उभी.